बाजूलाच सर्किट बेंच, अचानक वीज खंडित, हातात तलवारी, दगडांनी भरलेली पोते आणि आरडाओरड्यात हरवलेलं कोल्हापूरचं रस्त्यांचं आयुष्य. कल्पना करा, रात्री 9:30 वाजलेत, लोक शांतपणे घराकडे जात आहेत. तेवढ्यात अचानक एका चौकात दोन गट आमनेसामने येतात. पहिल्यांदा शब्दांचा भडीमार, नंतर दगडांचा मारा आणि काही क्षणातच संपूर्ण परिसर रणांगणात बदलतो. ही कहाणी आहे कोल्हापुरातील सिद्धार्थनगर कमानीसमोर घडलेल्या राड्याची, जिथे एका छोट्याशा फलकाने शहर थरथरवलं. वीज गेल्यानंतर प्रचंड गोंधळ, महिलांचाही सहभाग, पोलिसांचा अपुरा फौजफाटा आणि नागरिकांच्या डोळ्यांसमोर पेटलेला टेम्पो. हा एखाद्या सिनेमाचा सीन नाही, तर काल रात्रीचं वास्तव होतं. प्रश्न फक्त एवढाच, या गोंधळाला जबाबदार कोण? एका फलकावरून एवढा उद्रेक का? आणि पोलिसांना एवढ्या उशिरा का परिस्थिती नियंत्रणात आणता आली? आज आपण या थरारक घटनाक्रमाचा उलगडा करणार आहोत. दुपारी सुरू झालेलं हे फलकाचं राजकारण रात्रीच्या गोंधळापर्यंत कसं पोहोचलं? कोल्हापूरच्या रस्त्यांवर रक्त, दगड आणि आगीचा नजारा का दिसला? आणि शेवटी समाजासाठी यातून काय शिकायला मिळतं? चला तर मग सुरुवात करूया या भयावह प्रसंगाच्या खऱ्या कहाणीची. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. 22 ऑगस्टची दुपार, सिद्धार्थनगर कमानीसमोर एका मंडळाने वर्धापन दिनाचा मोठा फलक उभारायला सुरुवात केली. रोषणाई, ध्वनिक्षेपक, माईक, नृत्याची तयारी सगळं काही जोरात सुरू होतं. पण याच ठिकाणी पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर पोहोचले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं, बाजूला सर्किट बेंच असल्याने ध्वनिक्षेपकाची परवानगी मिळणार नाही. पोलिसांनी लगेच सिस्टीमचं साहित्य जप्त केलं, तयारी बंद पाडली. मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली की पोलिसांनी जरा जास्तच कडक कारवाई केली. पोलिसांनी समज देऊनही संध्याकाळी पुन्हा फलक उभारला गेला. यावेळी तो फलक आणखी मोठा आणि त्यावर राजकीय नेत्यांची छायाचित्र देखील होती. ध्वनिक्षेपकही लावला गेला. समोर काही तरुणांनी नाच सुरू केला. एवढंच नव्हे, समोरच्या खांबावरील फलकाला हार घालून दुसऱ्या गटाला चिडवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. हळूहळू परिसरात तरुण जमा होऊ लागले. वातावरण तापलं होतं. ज्येष्ठ कार्यकर्ते समजावत होते, पण कोणी ऐकायला तयार नव्हतं. रात्री 9च्या सुमारास दोन्ही गट आमने सामने आले. शिवीगाळ, आरडाओरडा सुरू झाला. काही क्षणातच परिस्थिती बिघडली. एकीकडून दगडफेक झाली, दुसऱ्या गटाने प्रतिउत्तर दिलं. चौकात उभ्या गाड्यांच्या काचा फुटल्या, रिक्षा फोडली गेली, पदचाऱ्यांचा थरकाप उडाला. महिलांचाही यात मोठा सहभाग होता. घोषणाबाजीने गोंधळ वाढला, त्यातच वीज खंडित झाली. अंधारात सगळीकडे दगड, तलवारी, काठ्या यांचा मार सुरू झाला. एखाद्या रणांगणात लढाई चालते असा नजारा होता. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचा फौजफाटा या गोंधळासमोर अपुरा पडला. पोलीस निरीक्षकांसह अनेक अंमलदार विना हेल्मेट जमावावर चालले. त्यांच्या हाती फक्त झाडांच्या फांद्या आणि काठ्या होत्या. जमावाने मात्र दगड उचलली आणि पोलिसांवर फेकली. 2 पोलिसांसह 7 जण गंभीर जखमी झाले. जमावाने एक टेम्पो उलटवून पेटवून दिला. वेळीच पाणी आणून पोलिसांनी आग विझवली, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता.
CPR चौकाकडून छत्रपती शिवाजी पुलाकडे जाणारी वाहतूक थांबली. गाड्यांचे काचेचे तुकडे, पेटलेला टेम्पो, फोडलेली वाहनं हे सगळं चित्र पाहून लोक थरारले. नागरिकांनी मिळेल त्या दिशेने पळ काढला. 3 तास हा गोंधळ सुरू होता. घटनेचं गांभीर्य पाहून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार, शहर उपअधीक्षक प्रिया पाटील, उपअधीक्षक तानाजी सावंत यांसह मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. 300हून अधिक पोलीस, दंगल काबू पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक तैनात करण्यात आलं. जमावामध्ये महिला वर्गही सक्रिय होता. त्यांनी घोषणाबाजी केली, पोलिसांसमोर काही तक्रारी मांडल्या. फुटबॉल खेळण्यावरून तरुण त्रास देतात, झेंडा काढला होता. पोलिसांनी तो झेंडा परत लावला, फलक उतरवला. जमावाने टाळ्या वाजवून या कृतीचं कौतुक केलं. हळूहळू परिस्थिती शांत होऊ लागली. दगडफेकीत सद्दाम महात, निहाल शेख, जरियाब इनामदार, अशफाक नायकवाडी, इक्बाल सरकवास यांसह पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि अंमलदार अबिद मुल्ला जखमी झाले. त्यांना CPR मध्ये दाखल करण्यात आलं. घटनास्थळी काही तरुणांनी व्हिडिओ काढून व्हायरल करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तत्काळ सायबर युनिटला सतर्क केलं. अफवा पसरून परिस्थिती आणखी बिघडू नये म्हणून सोशल मीडियावर वॉच ठेवण्यात आला. या गोंधळाने 7 वर्षांपूर्वी झालेल्या दंगलीची आठवण ताजी केली. त्यावेळी ही दगडफेक, झुंज, जखमी झालेले नागरिक, आजही तसंच दृश्य उभं राहिलं होतं. रात्री 12च्या सुमारास पोलिसांनी पंचनामा केला. दोषींना शोधण्यासाठी स्वतंत्र पथके तयार झाली. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. उपअधीक्षक सावंत यांनी स्पष्ट सांगितलं, दोषींवर कडक कारवाई होईल, कोणालाही सोडलं जाणार नाही. हा संपूर्ण गोंधळ केवळ एका फलकामुळे झाला, पण त्यामागे दडलेलं होतं राजकारण, गटबाजी आणि तरुणांची भडकलेली मानसिकता. शहरवासीय मात्र भीतीने घरात थरथरत होते. रात्रभर पोलिसांचा बंदोबस्त असल्याने परिसर छावणीत बदलला. एका फलकावरून पेटलेलं शहर, 3 तास चाललेला दगडांचा पाऊस, रक्तबंबाळ झालेले नागरिक आणि पोलीस. कोल्हापूरसारख्या ऐतिहासिक शहराला हे नक्कीच शोभणारं दृश्य नव्हतं. आजचा प्रश्न फक्त एवढाच नाही की फलक कोणाचा होता किंवा झेंडा कोणी काढला. खरा प्रश्न आहे, आपण समाज म्हणून किती सहजपणे दंगलप्रिय मानसिकतेत अडकतो. अफवांनी, सोशल मीडियावरील व्हिडिओंनी आणि राजकीय गटबाजीने लोकांना पेटवणं खूप सोपं झालं आहे. पण प्रत्येक वेळी रक्त सांडणार, घरं जळणार आणि शहरं ठप्प होणार हे उत्तर असू नये. पोलिसांनी तग धरला म्हणून अनर्थ टळला, पण उद्या कोल्हापुराने इतिहासात शूरवीरांना जन्म दिला, पण आजच्या पिढीला दगड आणि तलवारी घेऊन रस्त्यावर उतरण्यापेक्षा विवेक आणि सहिष्णुता शिकणं जास्त गरजेचं आहे. नाहीतर एका फलकावरून पेटलेला हा गोंधळ उद्या शहराच्या भविष्याला राखेत बदलू शकतो.
आता वेळ आली आहे ठोस निर्णयाची. समाजाने, प्रशासनाने आणि राजकारण्यांनी मिळून जबाबदारी घेतली नाही तर कोल्हापूर पुन्हा पुन्हा अशा दंगलीत होरपळत राहील. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.